शिवसेना शिंदे पक्षाकडून Ratnagiri Sindhudurga लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असणाऱ्या किरण सामंतांचं स्टेटस पुन्हा एकदा चर्चेत आलंय. जर मिठाचा खडा लागला तर आमदारकीच्या बाबत वेगळा विचार करेन, मी कुणाच्या बापाचं ऐकायचो नाही, असा अजित पवारांचा जुना बाईट किरण सामंतांनी स्टेटस म्हणून ठेवलाय. त्यामुळे हा स्टेटस नेमकं कुणासाठी आहे, कुणाला इशारा देण्यात आलाय की काय, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. तर काय आहे हा स्टेटस आपण पाहूयात.
खासदारकीचा उमेदवार दिल्यानंतर तिथं जर यदा कदाचित मला मिठाचा खडा लागला तर मी आमदारकीच्या बाबतीमध्ये देखील वेगळा विचार करीन. मी कुणाच्या बापाचं ऐकायचो नाही. मी सरळ सांगेन की बाबा माझं शब्दाला हे साथ देत नाही तर मी कशा करता एवढे कष्ट. मी जर एवढे कष्ट सुशील नरेंद्रजी माझ्या धंद्यामध्ये घेतले तर मी हेलिकॉप्टर.